Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या वादात बीड पंचायत समितीतील शेतकऱ्यांची कामे खोळंबली. कार्यालयात खुर्चीवर उपस्थित न राहणाऱ्या अधिकाऱ्याच्या निषेधार्थ लक्षवेधी संगीत खुर्ची आंदोलन. डॉक्टर गणेश ढवळे, बीड. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी बीड पंचायत समितीत लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्याच्या अंतर्गत वादात घरकुल, फळबागा, गायगोठा, शेवगा लागवड, खडीकरण, पाणंद रस्ते आदी कामांची मागणी, मंजुरी तसेच मस्टा काढणे बंद, बिले काढण्यात येत नाहीत, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. गटविकास अधिकारी कार्यालयात खुर्चीवर हजर राहत नसल्याने आणि दर सहा महिन्यांनी अधिकारी बदलत असल्याने बीड पंचायत समितीमध्ये संगीत खुर्चीचा खेळ रंगला असून यांच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दी पूर्णांक अठ्ठावीस शतांश सोमवार रोजी बीड पंचायत समिती आवारात लक्षवेधी संगीत खुर्ची आंदोलन करण्यात आले. निवेदन जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड यांच्या मार्फत पालकमंत्री बीड अजितजी पवार, रोहयो मंत्री भरत गोगावले, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, शेख मुस्ताक, बीड जिल्हाध्यक्ष इंटक रामधन जमाले, बीड जिल्हाध्यक्ष आप अशोक येडे, बीड शहराध्यक्ष सादेक सय्यद, कोषाध्यक्ष आप कैलासचंद पालेवाल, प्रसिद्धी प्रमुख रामभाऊ शेरकर आदी सहभागी होते. बीड पंचायत समितीमधील शेतकऱ्यांच्या वाढीव कामांसाठी मंजुरी देण्यात यावी. बीड जिल्ह्यात एकूण त्र्याहत्तरशे सत्तावन्न कामांवर अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चोवीस मजूर असून बीड पंचायत समिती अंतर्गत केवळ पन्नास कामे सुरू असून त्यावर दोनशे सतरा मजूर आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यातील एकंदरीतच सर्व तालुक्यांमध्ये बीड पंचायत समितीमध्ये कमी कामे सुरू असून शेतकऱ्यांच्या कामांची मागणी व कामांना मंजुरी देण्यासाठी अधिकारी यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत असून यामुळे शेतकऱ्यांची अडवणूक होत आहे. शेतकऱ्यांच्या कामांची मागणी मंजुरी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. त्रेचाळीस डिग्री तापमानात रोहयो कामांवर अठ्ठ्याऐंशी हजारांहून अधिक मजूर दाखवणे संशयास्पद असून सखोल चौकशी करून कारवाई करा. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.